आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli Miraj Kupwad महानगरपालिकेचा भोंगळ कारभार, लाचखोर सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना पुन्हा मुख्य पदावर. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील प्रशासन पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. महापालिकेमधील प्रशासनाने भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून कारवाई झालेल्या काही अधिकारी देखील अठरा सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना पुन्हा मानधन तत्वावर कामावर घेतले आहे. विशेष म्हणजे यातील काही अधिकाऱ्यांवर दोन ते तीन वेळा लाच घेतल्याची गंभीर प्रकरणांमध्ये निलंबनाची कारवाई देखील झाली आहे. महापालिकेच्या विविध विभागांत हे अधिकारी उच्च पदांवर नियुक्त करण्यात आले आहेत. यामुळे शासनाच्या पारदर्शक व भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाच्या दाव्याला तडा गेला आहे. नागरिकांच्या पैशातून चालणाऱ्या महापालिकेच्या व्यवस्थेमध्ये लाचखोरांना पुन्हा वाव देणे हा थेट जनतेचा अपमान आहे, अशी जोरदार प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांकडून व्यक्त होत आहे. सदर प्रकारामुळे महापालिकेतील निवृत्त होऊनही पुन्हा लाभ घेणाऱ्या अधिकाऱ्यांच्या नियुक्ती प्रक्रिया, पात्रता आणि नैतिकतेबाबत अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाली आहेत. संबंधित अधिकाऱ्यांविरोधात पारदर्शक चौकशी करून ही नेमणूक प्रक्रिया तात्काळ रद्द करावी, भ्रष्ट अधिकाऱ्यांना पुन्हा पदावर बसवण्यामागील जबाबदार अधिकाऱ्यांवरही कार्यवाही करण्यात यावी, अशी जोरदार मागणी जनतेकडून केली जात आहे. पुढच्या आपल्या Tiranga news maharashtra चॅनलच्या भागामध्ये आपण भ्रष्ट अधिकारी यांचा पर्दाफाश करणार. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.